एका तेवीस वर्षीय तरुणी आणि तिच्या काकूचा विनयभंग करून काकूच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून घेतल्याच्या आरोपातून सार्वजनिक बांधकाम खात्यातील कर्मचारी मोहन बळी तुपारे यांची मुख्य न्यायदंडाधिकारी विक्रमसिंह भंडारी यांनी निर्दोष मुक्तता केली यात हकीकत अशी पंचवीस मे दोन हजार सोळा रोजी सकाळी सव्वा दहाच्या कोणी पुरुष नसल्याचे पाहून आरोपी मोहन तुपारे याने मागून येऊन फिर्यादी तरुणीच्या झोंबाझोंबी करून ओढून घेतले फिर्यादी तरुणी सोडवण्यासाठी तिचीही ओढणी ओढून आरोपीने तिच्याही मनास लज्जा वाटेल असे कृत्य करत तिचा विनयभंग केला आरोपी तुपारे याने फिर्यादी तरुणीचा हात पिरगाळून तिला शिवीगाळ करत मारहाण देखील केली अशा आशयाची फिर्याद तरुणीने जावडी पोलीस ठाण्यात दिल्यावरून मोहन तुपारे विरुद्ध गुन्हा दाखल होऊन त्याला अटक करण्यात आली होती गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित दिवसे यांनी केला या खटल्यात सरकार पक्षातर्फे सहा साक्षीदार तपासण्यात ता आले साक्षीदारांचे जबाब आणि परिस्थितीजन्य पुरावा हे गुन्ह्याच्या घटनेशी सुसंगत नसल्याचे आरोपीचे वकील अॅडव्होकेट अल्हद आंदोरे यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून गुन्ह्याची घटना ही संशयास्पद असल्याचा युक्तिवाद केला तो युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायाधीशांनी आरोपीची निर्दोष मुक्त

यात हकीकत अशी आहे की दिनांक पंचवीस पाच दोन हजार सोळा रोजी सकाळी सव्वा दहाच्या काकूच्या गळातलं मंगळसूत्र ओढून नेऊन तिच्याबरोबर झोंबाझोंबी केली तिला सोडवायला आलेल्या फिर्यादी बरोबर पण झोंबाझुंबी केली तिच्या गळ्यातली ओढणी ओढून तिच्या मनाला लज्जा वाटेल असे कृत्य करून तिच्याबरोबर विनयभंग केला त्याचबरोबर तिचा हात पिरगाळून तिला मारहाण केली शिबिगाळ केली अशा आशयाची स्टेशन येथे केली होती त्याचा तपास रोहित दिवसे यांनी केला होता या खटल्यामध्ये सरकार पक्षांतर्फे सहा साक्षीदार तपासण्यात आले परंतु साक्षीदारांचे जबाब आणि परिस्थिती जल्य पुरावा हा गुन्ह्याच्या घटनेशी सुसंगत नसून त्याचप्रमाणे ही जी घटना ही आहे ही संशयास्पद असली आहे असा युक्तिवाद मी म्हणजे ॲडव्होकेट अल्हद अंदोरे यांनी केला आणि तो युक्तिवाद ग्राह्य धरून मुख्य न्यायदंडाधिकारी सोलापूर विक्रमसिंह भंडारी यांनी आरोपीची निर्दोष मुक्तता केली आहे या खटल्यात आरोपीतर्फे मी स्वतः ॲडव्होकेट अल्हाद अरविंद अंदोरे ॲडव्होकेट अथर्व अरविंद अंदोरे आणि ॲडव्होकेट सुरेश कुळुजकर यांनी काम पाहिले आरोपींतर्फे तर सरकारतर्फे ऍडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिलं